वनमंत्री गणेश नाईक यांचा मंत्रिपदानंतर चौथा आणि नवी मुंबईतील दुसरा जनता दरबार पार पडला. यावेळी नागरिकांनी आपल्या समस्या मंत्री गणेश नाईक यांच्यासमोर मांडल्या. आधी झालेल्या जनता दरबारातील सोडवलेल्या समस्या या पुढील जनता दरबारात पाहायला मिळतील असं नाईक यांनी सांगितलं. जनता दरबाराची दखल घेणारं पहिलं खातं हे पोलीस खातं असल्याचं नाईक यांनी सांगितलं. तसेच ज्या दिवशी जनता दरबारात एकही माणूस येणार नाही तो दिवस माझ्यासाठी आनंदाचा दिवस असल्याचं देखील नाईक यांनी सांगितले.
म्हणजे पहिलं जनता दरबाराची दखल घेणारं खातं आहे ते पोलीस खातं आहे. आणि खरं म्हणजे पोलीस खात्याच्याच विषयी लोकांच्या अनावश्यक गैरसमज आणि तक्रारी असतात, परंतु या ठिकाणी नवी मुंबईच्या पोलीस आयुक्तालयाच्या अधिकाऱ्यांनी सुखद धक्का दिला आहे आणि त्याने त्या गोष्टीवर चांगली कारवाई केलेली आहे. आता अन्य विभागाकडे गेलेली पत्र सुद्धा ते प्रोसेसमध्ये आहेत, म्हणून माझ्या अपेक्षा होती की आजच्या दिवशी लोकांना त्याची उत्तर मिळावी, परंतु मी पुन्हा विनम्रपणे सांगेन की आता दहा वर्षानंतर नवी मुंबईतल्या जनतेच्या अडीअडचणी ऐकण्यासाठी, सोडवण्यासाठी आपण इथे आलोत. तर आता पुढच्या चार एप्रिलला म्हणजे चार एप्रिलला जेव्हा जनता दरबार होईल त्या त्यावेळेला बाहेरच मोठ्या बोर्डवर कुठल्याच म्हणजे मागच्या दरबाराची आणि आजच्या दरबाराची निवेदनं येतील, त्याची सगळी माहिती बाहेर मिळेल. आणि असा एक दिवशी येईल की या जनता दरबारामध्ये एकही माणूस येणार नाही, म्हणजे तो ज्या दिवशी येणार नाही तो माझ्यासाठी आनंदाचा दिवस असेल. म्हणजे there is no problem with the public life, अशा प्रकारचं ते एक निदान करत आहे.